बातमी आरक्षणासंदर्भात. आर्थिक मागास प्रवर्गातून मराठे बाहेर गेल्यामुळे त्याचा थेट फायदा मुसलमानांना झालाय. त्यामुळे मराठे बसले मुसलमान घुसले अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जरांगेंच्या बाबत सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जातोय. ओबीसीतून आरक्षण मागितल्यानं मराठ्यांची नोकरी गेली आहे. तर आपल्यासोबत मराठा समन्वयक आबासाहेब पाटील हे जोडलेले, त्यांच्याकडे आपण जाऊच. मात्र त्याआधी आर्थिक मागास श्रेणीतून पोलीस भरतीत यश मिळवल्याची यादी समाज माध्यमात प्रसारित झाली आहे. ती पाहिल्यास या फोटोत या यादीमध्ये आर्थिक मागास आरक्षणाचा लाभ उचलत बहुसंख्य मुसलमान उमेदवार पोलीस भरतीमध्ये यशस्वी झालेत. यामुळे अनेक मराठा उमेदवार संतप्त झालेत. समाज माध्यमात याची तीव्र प्रतिक्रिया उमटती आहे. आपल्यासोबत मराठा समन्वयक आबासाहेब पाटील सुद्धा जोडलेले आहेत. आबासाहेबजी, आर्थिक मागास प्रवर्गातून मराठे बाहेर पडल्यामुळे थेट फायदा मुसलमानांना झालाय.
विषय असा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार एकीकडे निर्णय घेतं आणि शासनातील जातीवादी अधिकाऱ्यांचं जे जाळ आहे ह्या जाळ्यामुळं कायमस्वरूपी मराठा समाजावरती अन्याय केला जातो.
हम्म
आता सव्वीस फेब्रुवारीला मराठा आरक्षण एसईबीसी डिक्लेरेशन केलं, सत्तावीस फेब्रुवारी त्याचा शासन निर्णय निघाला आणि त्याच्यापूर्वी ज्या जाहिराती निघाल्या काही विभागाच्या नोव्हेंबरमध्ये निघाल्या, डिसेंबरमध्ये निघाल्या, जानेवारीमध्ये जाहिराती निघाल्या आणि या सगळ्या सिस्टममध्ये सामान्य प्रशासन विभागाने डायरेक्टली सत्तावीस फेब्रुवारीचा एसईबीसीचा निर्णय झाला झाला जरा लगेच ईडब्ल्यू एस बंद करून टाकलं. पण आमचं म्हणणं होतं की ज्या वेळेला आरक्षण लागू झाल्यानंतर पुढचा काळ घ्या, पाठीमागचा विषय कशाला घेता तुम्ही?
हम्म
मागच्या वेळेला पण तसंच केलं. आता त्याचा थेट परिणाम असा आहे की मुस्लिम समाजाचे मुलं ईडब्ल्यू एस मध्ये घुसले आणि मुस्लिम समाजाला डबल आरक्षित झालं. मग मुस्लिम समाजाला ओबीसीचं आरक्षण नाही का? ओबीसी मध्ये मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे. त्याच्यानंतर आता ईडब्ल्यू एस मध्ये पण त्यातलं त्यांना आरक्षण मिळालं आणि त्याच्यातून मराठे बाहेर पडले. मराठा समाजाला एसईबीसीचं आरक्षण मिळून मिळू दिलं नाही, ना ईडब्ल्यू एसचं आरक्षण मिळू दिलं नाही, एसईबीसीचे दाखले सुद्धा काढून दिले नाहीत आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना. आता एमपीएससी राज्यसेवेची जी परिस्थिती आहे ती मी आंदोलन केल्यानंतर एक महिना पुढे ढकलली.
हम्म
आज एकतीस तारीख आहे, एकतीस जुलै आज, आणि महापारेषणच्या जवळपास सव्वीसशे जागा आहेत आणि आज एकतीस जुलैपर्यंत जर तुमच्याकडे सर्टिफिकेट जात प्रमाणपत्र असेल तर आमच्या मुलांना फॉर्म भरता येणार नऊ ऑगस्ट पर्यंत, नाही तर भरता येणार नाही.
जी
आणि ह्याचं कुठंतरी कॅल्क्युलेशन होणं गरजेचं आहे की मराठा समाजातल्या नेत्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की आरक्षण आपण मागतोय त्याचा फायदा जर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना होत नसेल मग त्या आरक्षणाचा आम्हाला उपयोग काय होत नसेल तर त्या आरक्षणाचा मागणी करून उपयोग काय?
ठीक आहे, नक्कीच नक्कीच.
धन्यवाद आबासाहेब दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर जरांगे यांनी मराठ्यांना ओबीसीतच आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका घेतली असल्यानं पोलीस भरतीत मराठे पिछाडलेले आहेत आणि त्याचा लाभ मुसलमानांना झालाय. समाज माध्यमात या संदर्भात प्रतिक्रिया उमटू लागल्या.
होता. मग आता काय होतंय तर आता या ईडब्ल्यू एस मध्ये सगळ्यात जास्त कोणाला संधी मिळते तर मुस्लिम समाजाला संधी मिळते. या मुस्लिम समाजाचे जवळपास आठ टक्के मुलं याच्यामध्ये आहेत. म्हणजे सुरुवातीला ईडब्ल्यू एस मध्ये मराठा समाज ज्या टक्केवारीमध्ये होता त्या टक्केवारीमध्ये आता मुस्लिम समाज आहे, म्हणून मराठा समाजाला आता ईडब्ल्यू एस मध्ये फायदा होत नाही. पण राहिला मूळ मुद्दा की ईडब्ल्यू एस ची जी मार्कची कट ऑफ आहे ती फक्त सेव्हन्टी फाय आहे. किती? Seventy five. आणि एसईबीसी ची किती आहे तर त्याच्यापेक्षा तुलनेनं जास्त आहे. म्हणजे मराठा समाजाला पहिल्यापेक्षा जास्त मार्क आता घ्यावे लागत आहेत. आणखी एक महत्वाचा काय घोळ होतो आहे तर ईडब्ल्यू एस मधून जे लागले असते आपले मुलं ते लागले नाहीत, म्हणजे मराठा समाजाच्या हजारो मुलांच्या नोकऱ्या हे ईडब्ल्यू एस आरक्षण गेल्यामुळे गेलेले आहेत असा मेसेज फिरतो आणि ते खरं आहे, याच्यामध्ये काही खोटं नाही. ईडब्ल्यू एस चं आरक्षण गेल्यामुळे मराठा समाजाचा अतोनात नुकसान झालेलं आहे, याच्यात काही खोटं नाही आणि ते भरून न येण्यासारखं आहे.
तर जरांगे यांनी मराठ्यांना ओबीसीतच आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका घेतली असल्यानं समाज माध्यमात त्या संदर्भात मतं व्यक्त होत आहेत, पाहूयात. तर ट्विटद्वारे सुद्धा संताप व्यक्त केला जातोय. जरांगे आंदोलनाचा फायदा फक्त मुस्लिम समाजाला, परभणी पोलीस कॉन्स्टेबल निकाल याआधी भरतीत मुस्लिम मुलं एकूण जागांपैकी फक्त पाच ते सहा टक्के जागी सिलेक्ट व्हायचे. यंदा हा आकडा दुप्पट झालाय, अकरा ते बारा टक्के, ते पण सर्वात कमी मार्क पडून, असे ट्विट मराठा विद्यार्थी तरुण हे करतायत आणि संताप व्यक्त करतायत. जरांगे यांच्या या भूमिकेमुळे मराठा तरुण संताप व्यक्त करतायत. पोलीस भरतीमध्ये मराठ्यांची मुलं कमी सिलेक्ट झालीत, मुसलमानांची जास्त सिलेक्ट झाली, त्यावर मराठा तरुणांनी संताप व्यक्त केलाय.